माझ्या गणपती बाप्पाला पहिल्यांदा नैवेद्य. कसा झालाय चिवडा बघ,
हम्म.
आवाज कसा येतोय?
कुरुम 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 कुरुम.
हा,
मस्तच आहे.
तर सर्वांनी या खायला.
खूपच छान आहे.
हा,
मला हे दे डब्बा भरून.
डब्बा भरून. नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझा चॅनल काय कुकिंगचा चॅनल नाही आहे, कॉमेडी चॅनल आहे. पण मी हे शंकरपाळ्या, चिवडा हे कशासाठी टाकते का, तर माझ्या बहिणी चुलते बोलले की तू छान बनवतेस करंजी, लाडू, शंकरपाळी, जे जे काय आहे ते. तर मी त्याच्यासाठी त्यांना दाखवायसाठी हे टाकते, म्हणून पूर्ण रेसिपी अशी दाखवत नाही. कुकिंगच्या चॅनलवरती पूर्ण सगळं व्यवस्थित काढून करून दाखवतात ना, तसं मी काय दाखवत नाही, जेवढं जमेल तेवढंच मी दाखवत आहे. तर तुम्ही कंटिन्यू करा व्हिडिओ, पुढे शेअर करा, आवडला तर बनवून बघा चिवडा कसा बनला, चकली कशी बनली, शंकरपाळी कशी बनली. तर शंकरपाळीचा व्हिडिओ तर टाकलेलाच आहे पहिला मी, आता फक्त चिवड्याचा टाकत आहे आज, उद्या टाकणार, आज बनवत आहे. तर सर्वांनी बघा, ओके, शेवटपर्यंत बघा व्हिडिओ आणि कमेंट करा, कमेंटमध्ये सांगा मला की खरंच तुम्ही असं बनवता का वेगळा बनवता. तर हे भाजके पोहे आहेत बघा, गावाला वेगळे मिळतात, इथं वेगळे मिळतात. आणि ह्याचा चिवडा बनवणार आहे, अर्धा किलो आहे. त्याच्यासाठी घेतले बघा एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी, आठ नऊ मिरच्या घेतलेत. सुकं खोबरं आम्हाला जास्त आवडत नाही म्हणून हे सुकं खोबरं एवढं वाटीवर कापून घेतले. हा कढीपत्ता घेतलाय आणि शेंगदाणे ह्याच्यातले शेंगदाणे जास्त आवडतात, अर्धा किलो आहेत, अर्धा किलो थोडेसे ठेवणार नाही तर अर्धा किलो घेणार शेंगदाणे. आणि ही दाल दलिया सगळे वापरणार डाळ. आणि नंतर आहे ना लाडू बनवताना शेव बनवणार आणि ती शेव हे करणार, टाकणार त्याच्यामध्ये. तर आता क गॅस चालू करून कढई गरम करून ते पोहे पहिले शेकून घेणार भाजके. तर ह्याच्यामध्ये थोडंसं तेलाची धार टाकायची, थोडंसं तेल टाकायचं असं बस. आता भाजके पोहे भाजलेले असतात रावा म्हणून ना चांगले बारीक गॅसवरती भाजून घ्यायचे पहिले. आता फास्ट ठेवला गॅस जरा कढई तापेपर्यंत, नंतर स्लो करायचा. तर असे दहा मिनिटं मी पोहे भाजून घेतले चांगले, बघा कसे घेतलेत मस्त, हे बघा कसे कुरकुरीत आहे. हे असे भाजून घ्यायचे, दहाच मिनिटं भाजायचे आणि साईडला ठेवायचे. आणि छोटी कढई घ्यायची परत. हे मोठा टोप घेतला, तर ह्याच्यामध्ये मी ते टाकणार पोहे चांगले गरम केलेले आणि ह्याच्यावरती हे सगळं भाजून तेलामध्ये ऍड करत जाणार. तर बघा पुढे, तर असं तेल टाकणार. आता छोटी कढई नाहीये माझ्याकडे, चांगले शेंगदाणे तळून घ्यायचे. दोन पळ्या तेल टाकले, आणि शेंगदाणे आम्हाला आवडतात जास्त, म्हणून आम्ही जास्त टाकणार. हे बघा, एवढेच ठेवले. तर हे असे शेंगदाणे ना आम्ही तळून घेतले बघा, कलर मस्त चेंज झाला सगळा. चांगले स्लो गॅसवरती चांगले तळून घेतले, भाजत नाही आम्ही, डायरेक्ट तळतो. आणि स्लो गॅसवरती केल्यामुळे कडक होतात. आता हे सगळे टाकणार ह्याच्यामध्ये. आणि अजून एक सांगायचं राहिलं तुम्हाला, पोहे मी चाळून घेतले तर पहिले, त्याच्यामुळे त्याच्यात बारीक खर वगैरे काय असेल ना तर ते निघून जातं, ते सांगाय विसरलेले. तर बघा व्यवस्थित बनवा, म्हणजे मी बनवते असे बनतील, हो की नाही बहिणींनो, चुलत्यांनो, काकींनो. यात सगळं मला सांगतात व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ, तू बनवतेस त्याचा, तू फराळ बनवतेस छान असतो, कसं बनवतेस. तर प्रत्येक दिवाळीत मला सांगायला कंटाळा येतो. तर आता ह्या युट्यूबच्या द्वारे मी सर्वांच्या पर्यंत पोहोचवत आहे. तर आता शेंगदाणे झाले, तर डाळ टाकणार. मी काय माप वगैरे सांगत नाहीये, तरी पण अंदाजे अंदाजे दाखवले. माझा कुकिंगचा चॅनल खोलले की नाही मी, मग परफेक्ट किलोमध्ये, वज वजनामध्ये, आणखीन वाटीमध्ये हा सगळा दाखवणार मी तुम्हाला, सर्वांना दाखवणार. वाटीमध्ये किती प्रमाण घ्यायचं, किलोमध्ये किती घ्यायचं, हे कुकिंग चॅनल खोललं ना की तेव्हा दाखवणार. तर आत्ता हे असे हे बघा, एक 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 ॲड करत जाणार ह्याच्यामध्ये. हळद, जिरं, हे मिरचीच्या लास्टला तेल कमी राहतं ना, शेंगदाणे डाळ भाजल्यानंतर, खोबरं तळल्यानंतर, मग त्याच्यातच मिरची, कढीपत्ता, हिंग, हळद टाकणार. शेवटपर्यंत बघा प्लीज. बघा डाळ पण मस्त कुरकुरीत झाली आता. आता ही डाळ आहे ना त्याच्यात टाकणार. आणि काय होतं, दमट वातावरण, पावसाळा आत्ताच गेलाय ना, तर त्याच्यामुळे दमट वातावरण असतं ना, त्याच्यामुळे दुकानामध्ये पण ज्या ज्या वस्तू असतात ना त्यांना पण सर्वांना असं दमट होतात एकदम, फंगस वगैरे यायचं हे, त्याच्यामुळे तळून खायचं, भाजून खायचं. आणि अजून एक सांगायचं मला, मुलांना हे असे वेगवेगळे पदार्थ खायला घाला, फटाके कोणी आणून देऊ नका, त्याच्यानं प्रदूषण खराब होतंय, मुलांना तकलीफ होते, सर्दी खोकला कफ वाढतो. हे मला ह्या चॅनलमध्ये आता ह्या व्हिडिओमध्ये सांगावंसं वाटलं म्हणून सांगते. तर असं वेगवेगळे पदार्थ घाला ना खायला मुलांना, नवीन कपडे आणा, काय त्यांना खेळणी आणा खेळायसाठी, पण फटाकडे देऊ नका. तर हे खोबरं बघा असं आहे, आम्हाला काही खोबरं जास्त आवडत नाही, टाकायचं म्हणून आपलं थोडंसं टाकतो आम्ही तळून सुकं खोबरं. आणि हे सगळं काम आहे ना माझ्या मिस्टरांनी केलंय, कापायचं सगळं कापून दिलं, मिरची कढीपत्ता धुवून व्यवस्थित सगळा धुतला मस्त, ते खोलून दिला. कसली काम आहेत ना ते सगळे मिस्टर करतात, ते माझे काम घरात आहेत ना, मला मदत करते ते. तुमचे मिस्टर करतात का? कमेंटमध्ये सांगा. आता टाकणार मी जिरं, हे बघा एक चमचा जिरा आहे, दिसलं का तुम्हाला? एक चमचा जिरं आणि हळद अर्धा चमचा, त्याच्यात टाकणार कढीपत्ता.
हे चांगलं भाजून घ्यायचं, कडक व्हायला पाहिजे मस्त अगदी अगदी झणझणीत. कढीपत्ता मस्त भाजलेला आहे. आता टाकायची मिरची. बघून तोंडाला पाणी सुटलं पाहिजे बघा. झणझणीत मिरची, कढीपत्ता, जिरं घातलं आणि असा चिवडा मस्त बनवते बघा चमचमीत. सर्वात जास्त दिवाळीत पदार्थ खाल्ले जातात ते चकली आणि चिवडा, हो की नाही? का तर गोड खाऊन खाऊन थोडा दिवस खातात, एक दिवस दोन दिवस गोड गोड खाऊन खाऊन कंटाळा आलेला असतो. मग असं तिखट चमचमीत खायचं. तर ह्याच्यात मी हिंग घालायला विसरले होते, तर हिंग टाकते थोडा, बस अर्धा चमचा हिंग बस. बघा आता मस्त पैकी. आणि या गरममुळे काय होतं, साखर टाकलेली विरघळणार. तर आता ह्याच्यात दोन चमचा साखर घालते बघा, जाडी साखर आहे हे बघा, तर ते विरघळणार, गरम गरम आहे ना सगळं वस्तू. आणि मीठ टाकणार दोन चमचे. अर्धा किलो पोहे आहेत, त्याला एवढं प्रमाण. तर हे सर्व आहे ना चांगलं भाजलेलं आहे. कढीपत्ता, जिरं, हिंग, हळद. आता हे मी ह्याच्यात टाकून घेतलं आहे मस्तपैकी. आणि हे हलवणार, हे आहे ना असं हलवून मस्त घेणार. ह्याच्यामध्ये अजून मला शेव घालायचे, लाडू बनवताना मी घालणार शेव. आणि रात्रीपर्यंत अजून चांगला कलर येणार, येल्लो कलर जास्त. आणि मस्त झाला, कसा झाला खाऊन बघा आणि कमेंटमध्ये सांगा प्लीज. बाय.